ताई नमस्ते, काय करताय तुम्ही?
मिर कांदे रोप पडतो.
रोप उपटता. ह्या रोपांचं काय होतं पुढं?
कांदे लागवड नंतर ते बाजारपेठेत जातं.
मग तुम्हाला बाजारपेठ कोणती आहे?
बाजारपेठ शिरूर.
शिरूर.
सोला हा.
तुमचं गाव?
गाव आमचे दानेवाडी.
मग याला कोणतं हे आहे आता विधानसभेचे इलेक्शन आहे, ते कोणत्या याच्यात येतं?
ते नगर जिल्ह्यात ना?
नगर जिल्ह्यात.
नगर जिल्हा.
मग तुम्ही मग पुणे जिल्ह्यात जाता विकायला?
पुणे जिल्ह्यात मग बाजार चांगला म्हणजे भेटतो असे.
आणि येताना पाहिलं की तुम्हाला रो म्हणजे तुमचं गाव असं नदीच्या किनाऱ्यावर, मग रोड कुठून आहे पारनेरमध्ये तुमच्या ते ह्याच्यात जायला?
शिरूरला ना.
नाही नाही, तुमच्या जिल्ह्यात जायला इकडं श्रीगोंद्यामध्ये जायला कोणता रोड आहे?
न शिर शिरूरवरनं नगर हवे.
मग एवढा तुम्ही हे राहून मारता का?
हा, मग आता ते मारावं लागतं.
मग तुमचे आमदार काय करतात?
आमच्या आमदारांचं म्हणजे काही रोडची व्यवस्था हे केलं पाहिजे.
मग तुम्ही निवडून कोणत्या याच्यावर देता? आता बरेच अं, तीन चार वेळा इलेक्शनला मतदान केलं असेल ना तुम्ही?
हो.
मग तुम्ही तेव्हा सांगितलं नाही का तुमचे प्रॉब्लेम?
सांगितलं, आमचे प्रॉब्लेम सांगितले, पण काही त्यांनी हे केले नाहीत, सॉल्व्ह केले नाहीत.
मग आता कोण करेल असं वाटतंय का?
हा, राहुल जगताप यांनीच केलं पाहिजे असं आमचं हे.
का बरं ते येतात का कधी गावात?
हो, येतात ना.
त्यांना दिसतात का रोड खराब आहेत वगैरे?
हा, मग त्यांच्या आता गाड्या येतात तिकडून ना.
म्हणजे आता ते मागच्या पंचवार्षिकला तर निवडून नव्हते आले, मग ते येत होते का तरी पण गावात?
हम्म. हा, येत होते, त्यांचे म्हणजे प्रॉब्लेम सांगाय म्हणजे हे करायला येत होते.
मग तुम्ही त्यांना सांगितलं का?
हो, सांगितलं ना.
काय बोलले त्याच्यावरती?
करू म्हणले चांगलं म्हणजे आपल्या.
वाटतंय का, खात्री वाटते का तुम्हाला?
हो, खात्री आहे त्यांची.